वार्ड क्रमांक एक मधील शालिनी नगर येथील मोफत आरोग्य केंद्राचे दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनारोजी उद्घाटन करण्यात आले. हे आरोग्य केंद्र चालू करण्यासाठी संकल्प युवा प्रदेशाध्यक्ष सागर खंडागळे, सामाजिक कार्यकर्त्या संगीता खंडागळे व संकल्प युवा संघटनेकडून प्रशासनाकडे गेले काही महिन्यांपासून पाठपुरावा चालू होता. अखेर मागणीला यश येऊन आरोग्य केंद्र चालू झालंय. वार्ड क्रमांक एक मधील शालिनी नगर येथील या मोफत आरोग्य केंद्रातील नवनिर्वाचित अधिकारी व वैद्यकीय कर्मचाऱ्यांचा संकल्प युवा संघटनेकडून वृक्षारोप देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी संकल्प युवा प्रदेश अध्यक्ष सागर खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते विश्वजित पाटील यांच्या हस्ते वृक्षारोप भेट देण्यात आले. स्वप्नील देशमुख, रोहित परमणे, रघुराज पाटील, अविनाश मासाळ, विशाल माने या प्रसंगी उपस्थित होते. संकल्प युवा प्रदेश अध्यक्ष सागर खंडागळे म्हणाले, शालिनी नगर भागातील हे आरोग्य केंद्र चालू झाल्यामुळे वार्ड क्रमांक एक परिसरातील हजारो नागरिकांची आरोग्य उपचाराची मोफत सोय होणार आहे. संकल्प युवा संघटना व नागरिकांच्या पाठपुराव्याला यश येऊन आरोग्य केंद्र चालू झाले याचा आनंद आहे. प्रशासनाने आरोग्य केंद्र चालू करण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद देत लवकर आरोग्य केंद्र चालू केले त्याबद्दल मनःपूर्वक आभार. परिसरातील सर्व नागरिकांचा, विशेषतः कामगार, विद्यार्थी, खेळाडू यांसह ज्येष्ठ नागरिकांच्या उपचाराची आता चांगली सोय झालेली आहे.
च्या नागरी आरोग्य अभियानाच्या अंतर्गत अ, आयुष्यमान भारत अ, योजनेच्या अनुषंगाने आपल्या वार्ड क्रमांक एकमधील अ, शालिनीनगरमधील अ, नवीन आरोग्य केंद्राची इमारत बरेच दिवस बांधून तयार होती, परंतु अ, या इमारतीचे उद्घाटन अ, बरेच दिवस काही कारणास्तव प्रलंबित होते. अ, ब- भागातील नागरिकांची हे आरोग्य केंद्र चालू करण्याची बऱ्याच दिवसापासूनची मा मागणी होती. अ, ही माग ही मागणी अ, म्हणजे आरोग्य केंद्र चालू करावे या- याचा पाठपुरावा आम्ही बऱ्याच दिवसापासून संकल्प युवा संघटनेमार्फत आम्ही करत होतो. अ, या संघटनेला अ, संघटनेच्या मागणीला अ, माननीय आयुक्त साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि हे आरोग्य केंद्र पंधरा ऑगस्टला चालू करण्याची त्यांनी जी ग्वाही दिली होती ती त्यांनी पाळली आणि त्यांनी हे आरोग्य केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल प्रशासनाचे व माननीय आयुक्त साहेबांचे सुद्धा मनपूर्वक आभार.